गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्याचा बिहार झाला की काय, असा प्रश्न तालुक्यातील नागरिकांना पडलाय. सध्या क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादाला हिंदू मुस्लिमचे स्वरूप देऊन हिंसाचार घडविण्याचा प्रयत्न केला जात आहे. मात्र पोलीस प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. ही खेदाची बाब आहे. गेल्या काही वर्षापासून राहुरी शहर व तालुक्यात वेगळेच षडयंत्र सुरू आहे. क्षुल्लक वादाला हिंदू मुस्लिमचे स्वरूप दिले जाते. काल दिनांक सहा जुलै रोजी रात्री नऊ वाजे दरम्यान राहुरी शहरातील जिजाऊ चौक नवीपेठ परिसरात दोन तरुणांमध्ये मोटारसायकलवर कट लागल्याच्या कारणावरून वाद होऊन किरकोळ हाणामारी झाली. मात्र त्यानंतर काही वेळातच तेथे दोनशे ते तीनशे तरुण जमा झाले आणि सदर वादाला वेगळेच स्वरूप देण्याचा प्रयत्न झाला. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट, सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार विकास साळवे, संदीप ठाणगे, जयदीप बडे, प्रमोद ढाकणे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली आणि गर्दीला बळाचा वापर करून पांगविले. काल मोहरम व एकाच दोन्ही उत्सव एकाच दिवशी आल्याने रात्री मोहरमची मिरवणूक निघाली होती. याच दरम्यान नवी पेठेत वाद झाल्याने पोलीस प्रशासनाची धावपळ होऊन शहरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. राहुरी पोलीस ठाण्यात दोन तरुणांकडून परस्पर विरोधात अखलपात्र गुन्ह्याची नोंद केल्याची माहिती मिळाली. पूर्वी मोहरम किंवा गणेशोत्सव दरम्यान वाद झाले किंवा इतर वेळेस काही मारहाणच्या घटना घडल्या तर पोलीस प्रशासनाकडून संबंधितांवर गुन्हे दाखल होत असे. त्यामुळे पोलीस प्रशासनाचा वचक राहत होता. मात्र आता दोन गटांत वाद झाले तर पोलीस प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेते. कारवाई कोणतीच होत नाही. शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना करून हिंदू मुस्लिम दंगली लावून देण्याचे षडयंत्र झाले. सुदैवाने दंगली झाल्या नाही. सदर घटनेला तीन महिने उलटून गेले, मात्र अद्यापही आरोपींवर कोणतीच कारवाई झाली नाही. परिणामी आरोपींचे मनोबल वाढत असून पोलीस प्रशासनाचा वचक राहिला नसल्याचे दिसून येत आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.